ही आहे धारावी, मुंबईच्या हृदयात वसलेली जगातील एक मोठी झोपडपट्टी. इथे लाखो माणसं राहतात, पण प्रत्येक दिवसाची सुरुवात इथे असते एका लढ्याने. स्वप्नांच्या मुंबईत धारावीतल्या अनेक महिलांसाठी शौच ही निवड नसून सक्ती आहे. अस्वच्छ सार्वजनिक शौचालय, रात्रीचा अंधार, अपुरा प्रकाश आणि पाण्याची टंचाई, ही सगळी परिस्थिती त्यांच्या आरोग्याला नव्हे तर माणूस म्हणून जगण्याच्या हक्कालाच आव्हान देते. धारावीसारख्या मध्यवर्ती भागात राहण्याची इच्छा ही धारावीवासियांना अत्यंत अस्वच्छ आणि रोगराईचे स्रोत ठरणाऱ्या सार्वजनिक शौचालयांच्या रांगेत उभं राहण्याची सक्ती करते. धारावीतल्या लोकांसाठी हवा खेळती नसलेली गर्दीची घरं ही स्वतंत्र शौचालयांपेक्षा अधिक मौल्यवान मानली जातात. इव्हन जर त्यासाठी तासन तास अस्वच्छ सार्वजनिक शौचालयांची वाट पाहावी लागत असेल तरी. प्रजा फाउंडेशन या NGOने नुकताच एक अहवाल प्रसिद्ध केला असून त्यात म्हटले आहे की मुंबईतील झोपडपट्ट्यांमध्ये सार्वजनिक शौचालयांची तीव्र कमतरता आहे. 2025 मधील अहवालात म्हटलं आहे की एका शौचालय सीटवर सरासरी 86 पुरुष व 81 महिलांचा वापर होतो, जे की स्वच्छ भारत अभियानातील 35 पुरुष व 25 महिलांच्या मानकापेक्षा फारच जास्त आहे. धारावीत सुमारे 70% रहिवासी सार्वजनिक शौचालयांचा वापर करतात. त्यामुळे एक शांत पण गंभीर आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आशियातील सर्वात मोठ्या झोपडपट्ट्यांपैकी एक असलेल्या धारावीत त्यांची घरं ही नियमित वन रूम किचन युनिटच्या सुमारे 6व्या भागाएवढी लहान असतात आणि त्यामध्ये खाजगी शौचालय बसवणं सुद्धा शक्य असतं. आजच्या या भागात आपण भेट घेणार आहोत धारावीतल्या काही रहिवाशांशी, महिलांशी आणि त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांचा त्यांच्या या एका मूलभूत हक्कासाठी सुरू असलेला संघर्ष.
40 वर्ष झालं मी इथे राहते.
40 वर्ष झाले.
हां, 40 वर्ष.
काय नाव तुमचं?
लक्ष्मी मारुती यादव. आता माझं कसं आहे, ती बाजूचं बी माझंच आहे.
अच्छा.
पण ते आता सध्या भाड्यावरती दिली. पोरं सगळे माझे, एक भाड्याने राहतो, 2-3 स्वतःच्या रूममध्ये राहते.
पण ही 8 बाय 10ची रूम वाटते, छोटी आहे.
हां. हां.
आणि किती जण राहतात या रूममध्ये?
मी आता सध्या एकटीच राहते.
तुम्ही राहता.
हां, पाण्याचा त्रास आहे.
सहन करावं लागतं.
परत तिथे गेल्यानंतर लाईट नव्हते पहिले 30 वर्षापूर्वी. परत नंतर नंबर लागायचे. म्हणजे जास्त प्रॉब्लेम टॉयलेटचंच होते. हां, टॉयलेटच होतं.
टॉयलेटचं होतं. किती वाजता मग तुम्ही सकाळी तुम्हाला जावं लागायचं असं टॉयलेट वगैरे साठी काही लाईन?
मग तसं तर मी सकाळची 5 वाजता उठायची. 5, 5:30, 6ला मी जायची.
तिकडे स्वच्छता असते त्या शौचालयांमध्ये, टॉयलेट?
तर त्या हां, स्वच्छता एवढी तर नव्हती, पण असतं की टॉयलेटचा तर प्रॉब्लेम होताच पहिल्यापासून. पण आपल्याला जर त्रास झाला तर नगरसेवकला महिला मंडळ जाऊन कॉम्प्लेट करून साफसफाईला.
पण आता बघायला गेलं तर खूप हा मोठा
काय होतं, लाईट वगैरे जाते?
हां, लाईट म्हणजे ॲक्च्युली लाईट तर नव्हतीच पहिली. 20 वर्षाच्या आधी लाईट नव्हती. आता 10-12 वर्षात लावलेली लाईट. पण पाण्याची सोय तर आपण घरातूनच घेऊन जाऊ शकतो, घरातूनच जायचं.
इथून घरातून तुम्हाला म्हणजे कसं इथून घरातून तुम्ही म्हणजे पाणी वगैरे डब्बा पाण्याचा घेऊन जायचं.
कारण तिथं डब्बा घेऊन जायचं, डब्बा पाण्याचा घेऊन
अच्छा. आणि महिलांचे पुरुषांचे एक वॉशरूम आहे, टॉयलेट की वेगवेगळं बाजूबाजूला आहे?
नाही, बाजूबाजूला, बाजूबाजूला 4-5 महिलांचं, 4-5 पुरुषांचं असं.
सुरक्षित वाटतं का तुम्हाला असं जाणं? म्हणजे हा
पहिलं तर नव्हतं वाटत, पण आता सध्या सोय झाली तर आता प्रॉब्लेम नाही आहे, सवय झाल्यामुळं असं.
सवय झाल्यामुळे. काय वाटतं शौचालय किंवा टॉयलेट्स वगैरे छान रूम मिळतील ह्या सगळ्यामुळे?
हां, छान रूम मिळायला पाहिजे, टॉयलेट त्यातच असायला पाहिजे, म्हणजे माणसाची सुविधा वाढलेली आहे आता सध्या.
तुम्ही 30 वर्ष इथे राहताय, तुम्हाला असं कधी 40 वर्ष राहताय, तुम्हाला असं कधी वाटलं का की ह्या सगळ्यामुळे कुठेतरी आरोग्यावरती परिणाम होतो?
हां, 40 वर्ष. हां, 40 वर्ष.
कारण युरिन इन्फेक्शन आपण कॉमन होत होते, तुम्हाला सुद्धा त्रास होतो.
होतच होता पहिला. पहिला पहिला होत होता. होत होता. हां, त्रास होत. नाही, आता जी काय म्हणजे अदानींनी काढलेले प्रोजेक्ट, तर ही आता मनापासून तर अपेक्षा आहेच व्हायला पाहिजे म्हणून.
एक महिला म्हणून तुम्हाला सुद्धा वाटतं.
महिला म्हणून मला असं वाटतंय की आता सुखसुविधा भरपूर मिळतील. परत आता तर आमची पिढी गेलेलीच आहे, आता पोरांची पिढी आलेली, नातवांची पिढी आलेली, ह्यांच्यासाठी सुखसोयी होईल.
रमेश भगत आहे.
किती वर्ष झाले तुम्ही इथे राहताय?
आणि 20-30 वर्ष झाले होते.
20-30 वर्ष झाले राहताय.
हां.
वॉशरूमसाठी कसं इथे शौचालयाची टॉयलेटची सोय कशी आहे?
सोय एवढी खास नाही, पण कधी आज म्हणजे घाण असतात, एवढं साफ करत नाही. कधी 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 करतात ते लोक साफ.
साबण पाणी वगैरे पण खूपदा वेळेला असं नसतं.
हं. हां, असं आहे.
काय सांगाल, आता 30 वर्ष जात आहे, घरून पाणी न्यावं लागतं की तिथे पाणी असतं?
पाणी घेऊन जावं लागतं, घरूनच घेऊन जावं लागतं.
घरून घेऊन जावं लागतं. मग आपले
आता काय, आता वर्षभर त्रास घ्यावाच लागतात, सहन करावं लागतं.
सहन करतात, तुम्ही सहन केलं.
आणि सकाळी पण जावा ना तर ते खूप घाण वास सुटते. आणि ते लोक ते संडास साफ करतात ना, ते रोजच नाही, कधीतरी करतात आणि पैसे मागायला येतात 20 रुपये. मग आम्हाला द्यावाच लागतं पैसे.
काय वाटतं पुढच्या पिढीला हा सगळा त्रास असावा की नको असावा?
म्हणजे असा त्रास व्हावा नाही आपल्याला. आपल्याला कसं चांगलं सोय पाहिजे, व्यवस्थित चांगलं पाहिजे. आणि असं काय म्हणजे असं म्हणजे जे आजारी वगैरे पडतं ते आपलं नाही होत.
नाही पाहिजे. स्वच्छ घरामध्ये.
मग असं स्वच्छ पाहिजे आम्हाला सगळं.
किती जण राहता तुम्ही एका घरी?
आम्ही 3 जण राहतो.
अच्छा.
मी आणि माझी सून आणि मुलगा राहतो आमची. मुलींचं लग्न झाल्यावरच आहे.
पण मुलींनी सुद्धा हा सगळा त्रास सहन केलाय, त्या गावाला राहतात.
ते ते गावाला राहतात. आणि ते माझी मुली कधी आली ना मुलगी, ती इकडे कधी जातच नाही. ती म्हणते की मला तिकडे जावं वाटत नाही, लय घाण असतं. मग ते तिकडे रोड असतं ना, तिथे जातात पैसे देऊनच. तर पाणी बिणी सगळं सोय असते चांगली. मला मच्छर किती चावतंय, मच्छर आहे, पण वास मरणाचा येतो बा. ते आता आम्हाला तर बसू वाटत नाही ते.
आणि मग डेंग्यू मलेरिया ह्यासारखे.
और ऊपर से है ना, वहाँ पे पेड़ है ना, पेड़, पेड़ सब में लगे रहते हैं, वो है ना, ऐसा नहीं करने का, स्वच्छ रखने का।
ते कुठं बी टाकून देतात, ते कुठं बी टाकून माणसाने बसायचं कसं, बायका सगळं टाकून देतात कुठं.
बहुत मच्छर होते हैं, बहुत। हाँ, ऊपर से बॉयज लोग जाते तो उनको भी लगता है ना कि ये क्या है करके। एकदम स्वच्छ रखने का, अच्छा रखने का, जैसे घर पे कितना अच्छा रहता है वैसे उधर भी रखने का।
बट कॉमन है की लेडीज और जेंट्स अलग अलग हो?
लेडीज जेंट्स अलग अलग है, पर लेकिन साथ में जाते हैं करके। पर लेकिन कैसा बॉयज लोग को भी लगता है ना कि ये क्या है लगा हुआ है करके, इसलिए जैसे घर पे एकदम सस्ता रहता है ना, वैसे उधर भी रखने का। तो उधर बहुत मच्छर, डेंगू जो भी रहता है ना, बहुत स्मेल, एकदम साफ सुथरा रखने का। जैसे घर कैसा साफ सुथरा रहता है वैसे उधर भी रखने का, तो वो इंसान उधर जाने के लिए बंद हो जाए करके। मैं वही बोलना चाहती हूँ कि एकदम सस्ता रहे, अच्छा रहे करके।
और आने वाला घर
आणि आम्ही सारखं जायला पण होत नाही, आम्ही 4-5 दिवसांनी जातो. कसं जाणार, संडास वास.
है कि कैसा होना चाहिए घर?
एकदम अच्छा रहना चाहिए। घर पे भी बाथरूम बन जाएगा ना तो वो भी सही रहेगा, क्योंकि उधर जाएंगे ना तो वहाँ पे बहुत स्मेल भी आता है, मच्छर भी काटता है, बहुत गंदा, और ऊपर से लगे हुए भी रहते हैं और किसको बोल भी नहीं सकते कि ये पेड़ क्यों लगाया करके, अपने अपने घर पे यूज़ करने का, क्योंकि ऐसा नहीं अच्छा लगता है ना। अभी बॉयज लोग देख के उन लोग को क्या लगेगा कि ये क्या लगा हुआ है करके, अच्छा नहीं लगता है ना।
आणि आपण घरामध्ये कसं स्वच्छ ठेवतो तसंच स्वच्छ ठेवायचं असतं, असं आहे.
हाँ, बाथरूम में भी ऐसे ही रहने देना चाहिए।
हम्म.
नमस्कार, मी सुरेखा सुरेश नारायणकर, अंगणवाडी नंबर 65. मी इथे 30 वर्षाच्या वरती मी इथे अंगणवाडी सेविका म्हणून काम करत आहे. ह्या एरियामध्ये खूप असा इश्यू आहे की मेन म्हणजे टॉयलेटचा, स्वच्छता नाही, टॉयलेट नाही. तरी पण आम्ही म्हणजे इथे मुलं इतकी म्हणजे ना त्याच्यामुळं असं आजारी, स्वच्छता नसल्यामुळे इथे मेन आजार म्हणजे आजार होतो. आणि महिलांना तर आता मेन म्हणजे आज किशोरी मुली आहेत, किशोरी मुलींना असं वाटतं ना की आपल्याला म्हणजे कुठेतरी चांगलं टॉयलेट असावं. मग त्या टॉयलेटमध्ये गेलं का तिकडे नाक मुरडणं, हे करणं, अस्वच्छता असल्यामुळे खूप प्रॉब्लेम होतात मुलींना. आज माझ्यासारखी महिला जरी मी आज इथे 10:30 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंत जरी बसायचं म्हटलं तरी मला पण हाच प्रॉब्लेम आहे, महिलांमध्ये हा प्रॉब्लेम असणारच. आणि जर मी सूला किंवा शीला जरी जायचं म्हटलं तर मी कुठे जाणार, एवढ्या घाणेरड्या वस्तीत मी कशी जाणार, मला पण कसं तरी वाटत, तर एरियातली लोक कसे राहणार. हा महिलांना पण सगळ्यांना म्हणजे हा मेन मुद्दा आहे टॉयलेट. माझ्यासारखी बाई जर नाही जाऊ शकत तर ह्या बाकीतले एरियातले कसे जातात. कितीतरी गरोदर स्त्रिया कणत कुतत कसा कोणाचा पाय घसरला, काय झालं काय झालं, तर ह्याला सरकार जबाबदार आहे का? तर आपण आहे ना म्हणजे टॉयलेटची स्वच्छता ठेवली पाहिजे, तिथेच जागोजागी स्वच्छतागृह बांधले पाहिजे व्यवस्थित. मग तर आम्हाला नाविलाजाने इथे कुठेतरी जावं लागतं ना, काय करणार, कसं तरी हँडल करावं लागतं. मला तर धारावी आहे ना एकदम पहिल्यापेक्षा तरी आता थोडी आहे म्हणा स्वच्छता, पण आता अतिसुंदर आणि अतिस्वच्छता व्हावी ही माझं आहे ना माझं प्रमुख माझं उद्दिष्ट आहे की धारावीला स्वच्छतेचा बोलतात ना, जशी आशिया खंडामध्ये धारावीचं नाव आहे झोपडपट्टी, तसं स्वच्छताच्या याच्यामध्ये धारावीचं आशिया खंडात नाव आलं पाहिजे. आणि मेन म्हणजे इथे आहे ना मुलांना मुली मिळत नाहीत. मेन काय म्हणतात माहिती का, धारावीमध्ये आपण जर मुली मागायला गेलो ना, अगर मुली द्यायच्या म्हणल्या तरी आणि घ्यायच्या करायच्या म्हणल्या तरी काय म्हणतात माहिती का, नाही बाबा आम्ही धारावीमध्ये मुली नाही देणार. का?
कारण काय?
कारण का म्हणतात अस्वच्छता, तिथे मेन टॉयलेट नसतं. आमची मुलगी काय डबा घेऊन जाणार का, आम्ही नाही देणार मुलीला. धारावीसारख्या एरियामध्ये आम्ही नाही आमची मुलगी देऊ शकत. मग ह्याला कारणीभूत कोण आहे? आपणच आहोत ना. तर ह्याला काहीतरी म्हणजे सोल्युशन निघालं पाहिजे.
सोल्युशन.
अंगणवाडीमध्ये वॉशरूम नाही आहे. आता ही आमची घरगुती अंगणवाडी आहे. आता घरगुती अंगणवाडी असल्यामुळे आम्ही आता 10:30ला येतो इथं. 10:30ला आल्यावर आम्हाला इथे म्हणजे मुलांना अंगणवाडी ओपन करून मुलांना प्रार्थना काही त्यांचे जे काही शिकवायचे प्रोग्राम असतात जे टप्प्याटप्प्याने ते आम्हाला शिकवावे लागतात. एवढीशी छोटीशी जागा असल्यामुळे आम्हाला त्यांचे कार्यक्रमही व्यवस्थित घेता येत नाही. जर मोठी जागा असेल तर आम्ही त्यांना चांगले त्यांचे म्हणजे खेळ घेऊ, चांगले म्हणजे व्यवस्थित त्यांना हे करू. जर मुलांना सूची आली तर आम्ही कुठे न्यायचं? घरामध्ये एवढी एवढीशी आहे. ते लोक 2 वाजले का आम्हाला बोलतात की नाही चला आम्हाला जेवायचंय, हे करायचंय. मग आम्ही कसं जायचं? रस्त्यावर बसणार का? तुम्ही सांगा, आम्ही काय, आमचा काहीतरी विचार करा ना तुम्ही पण.
माझं नाव मंगल शिवाजी भगत आहे. मी इथं 28 वर्षापासून राहते आहे.
अच्छा. वॉशरूमची वगैरे सोय कशी आहे, काय सांग?
वॉशरूम खूप लांब आहे माझ्या घरापासून. जाताना आम्हाला खूप त्रास होतात. लाईट वगैरे नाही आहे आणि तिकडे पण बाथरूम वगैरे स्वच्छ नाही आहेत, अजिबात स्वच्छ नाही आहेत.
पाण्याची सोय, साबण वगैरे काही असतं तिथे?
पाणी नाही नाही, इथं आम्हाला घरातून घेऊन जावं लागतं पाणी.
मासिक पाळी आपला महिलांचा प्रश्न, त्यावेळेला कसं करता हँडल?
हो, मग काय हो, खूप त्रास होतात. म्हणजे आता मी म्हणजे माझे तर आता वय झाले समजा 50 कंप्लीट, पण माझ्या सुनाला वगैरे खूप त्रास होतात तिकडे जायला बाथरूमला.
त्यांना असं सेफ वाटतं का जाणं रात्रीचं वगैरे?
नाही, तिला शेप अजिबात नाही वाटत आहे.
अजिबात नाही वाटत.
नाही.
आपल्याला हेल्थ इश्यू खूप होतात कोणाला.
हेल्थ इश्यू, युरिन इन्फेक्शन वगैरे होतात का तर बाथरूम स्वच्छ नसतात, तिकडे गेल्यामुळे युरिन इन्फेक्शन वगैरे होतात. मला स्वतःला 2-3 वेळा झालेलं आहे.
अच्छा, पावसा पाण्याचे दिवस आहेत, तर पावसा पाण्याच्या दिवसात म्हणजे एका हातात बादली, एका हातात छत्री.
पावसा पाण्याचा. हो, छत्री छत्री घेऊन जावं लागतं का तर आमच्या इकडे सगळ्या घरं अशी बैठी आहेत, वळचणीचं पाणी खूप पडतं.
अच्छा, आणि लाईट वगैरे असतात तिथे रात्रीचे?
लाईट जरा कमी जातात, पण जातात लाईटी. असं म्हणजे आता आम्हाला जरा स्वच्छता मिळावी अशी आमची अपेक्षा आहे आमच्या सुनांना वगैरे, का तर आता आम्ही तर दिवस काढले, आमच्या सुनांना वगैरे त्रास होतो इथे.
आहे.
माझं नाव डॉक्टर विद्या प्रदीप पवार. मी 20 वर्ष झालं इथे प्रॅक्टिस करते.
तुम्ही प्रॅक्टिस करता. काय सांगाल महिलांचे कॉमन रिझन किंवा खूप मोठी समस्या जी तुम्हाला तुम्ही जेव्हा करता, ऑब्झर्व करता, ती काय आहे महिलांना?
ॲक्च्युअली लेडीजना इथे टॉयलेटचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. प्लस त्यांना इन्फेक्शन्स खूप स्प्रेड होत आहेत.
माझ्याकडे काही काही मुली अशा येतात की जे कॉन्स्टिपेशनशी रिलेटेड आहेत केसेस. इथे कॉन्स्टिपेशनचा खूप इश्यू आहे. का? कारण टॉयलेट घाण असल्यामुळे मुली आतमध्ये जायला घाबरतात आणि त्याच्यामुळे त्यांना होल्ड करून ठेवतात आपले मोशन्स.
बापरे, तुम्ही मला फार वेगळी बाजू दाखवली, कारण मला वाटलं होतं की फक्त UTI हाच.
त्याच्यामुळे हां, नाही आहेत ना. नाही, UTI तर आहे. कारण इंग्लिश टॉयलेट तुम्ही जर काढताय, तर तुम्ही तिथे टिश्यू पेपर अवेलेबल करायला पाहिजे.
कॉन्स्टिपेशन पण.
कारण कोणीही कसंही बसून जातं. एज्युकेटेड नाही आहेत लोकं. आपण म्हणतो एज्युकेटेड आहेत, पण तसं होत नाही. कारण की तुम्ही जर इंग्लिश टॉयलेट वापरताय, तुम्हाला ती टिश्यू आणि स्वच्छता हवी आहे. तर ते इन्फेक्शन स्प्रेड होणार नाही. जर तुम्ही 5 टॉयलेट इंग्लिश काढताय, तर तिथे 5 टॉयलेट इंडियन असावेत.
तुम्ही कॉन्स्टिपेशन म्हणालात, हा त्रास होतो तो का, कशामुळे होतो म्हणजे?
हां. तुम्ही जेव्हा एखादा वेग असतो आपला, उलटीचा वेग असू दे किंवा पोट साफ न होण्यासाठी संडासचा वेग असू दे, तो तुम्ही जेव्हा होल्ड करता, मी डायरेक्ट शब्द वापरलेत कारण की लोकांना कळण्यासाठी.
बरोबर, हो, बरोबर,
तो जेव्हा तुम्ही थांबवता, तेव्हा तुमची इंटेस्टाईन मोटिलिटी बिघडते. राईट? जेव्हा तुम्ही होल्ड करता तेव्हा गॅसेस आतमध्येच राहतात. ते टॉक्सिक गॅसेस असतात. कारण ते निघून जायला पाहिजे, ते निघून जात नाही आहेत. ते निघून न गेल्यामुळे काय होणार आहे? अपचन, गॅसेस, डेकर, मळमळ, मग पोटाचे त्रास, हे सगळं आतमध्येच क्रिएट होतं ना. कशामुळे?
बरोबर.
तुम्ही एखादा वेग थांबवता तेव्हा.
आणि हे सगळे जास्ती म्हणजे प्रॉब्लेम ह्याच गोष्टी.
हां, आणि आयुर्वेद सांगतो की वेग कुठलाच थांबवू नये. कुठलाही ना, ना ढेकर थांबवावी, ना उलटी थांबवावी, ना मोशन आहेत आपले ते थांबवावेत. वेग कुठलाच थांबवू नये.
तर आता हा एरिया.
आणि ते थांबवले जातात कारण मुलींना त्या वासाने, त्या घाणीने किळस येते आणि ते जातच नाही आतमध्ये. असं मला परवाच एका पेशंटने पण सांगितलं. कारण मला हिस्ट्री मी घेते.
हा, बरोबर.
जेव्हा पोटाचे त्रास असतात, खूप लोकांना खूप पोटाचे त्रास आहेत. आता 5 दिवसात मी खूप एंटरिक फीवर आणि बाकीचे जे पोटाचे त्रास आहेत, लूज मोशन म्हणा, वॉमिटिंग म्हणा, हे सगळं कोलायटिस, इवन ॲबडॉमिनल कॉक्स हा इथे सध्या जास्त दिसतोय.
आणि याच्या मागचं कारण कुठेतरी टॉयलेट.
इन्फेक्शन आहे, ऑफकोर्स इन्फेक्शन आहे. आणि इथे चेस्ट इन्फेक्शनचे पेशंट पण खूप आहेत. त्याच्यामुळे काय होतं, त्या घाणीमध्ये आहेत ना, ते इन्फेक्शन अजून जास्त वाढतं.
अच्छा, स्वच्छता नसल्यामुळे.
नसल्यामुळे धारावीमध्ये कॉक्स आहे आणि इथे एज्युकेट नाही केलं जात. ॲक्च्युली आम्ही खूप प्रयत्न करतो एज्युकेट करायचा. मास्क वापरा. आता मी मास्क तुम्ही बोलताय म्हणून काढला, पण मास्क मी पेशंटला सांगते की तुम्ही जर कॉक्स आहे, तुम्हाला TB आहे तर वापरा, पण पेशंट वापरत नाही.
बरोबर.
म्हणजे जिथे हे पण आहे तिथे लोकांनी पण काळजी घ्यायला हवी.
डॉक्टर खरं तर एक दुसरी मैत्रीण सुद्धा असते, कारण आपण डॉक्टरांकडे सगळ्या गोष्टी सांगतो.
मी खूप वेळ देते पेशंटला, पण समजावणं माझं काम आहे, एज्युकेट करणं काम आहे. फक्त मेडिसिन देऊन नाही चालत.
किशोरवयीन मुली ज्या असतात, मी म्हणेन की ज्या
कारण की तसाच कोणी अजूनही लोक काय काय कपडे वापरतात आहेत, आहेत, अजूनही आहेत. आपण म्हणतो पण अजूनही आहेत. आणि जो बाहेरचा क्राऊड येतो, मी कुठल्या लोकॅलिटीला नाही बोलणार, पण जो बाहेरचा क्राऊड येतो अजूनही ते त्यांचेच विचार घेऊन येतात, बरोबर. ते चेंज करायला तयार नसतात. मग ते आहेत, होतात त्याच्यामध्ये इन्फेक्शन, वजायनल इचिंग वगैरे हे प्रॉब्लेम्स येतात.
प्रेग्नन्सी किती कठीण आहे जास्त.
युरिन इन्फेक्शन खूप जास्त आहे, UTIचा प्रॉब्लेम जास्त आहे. कारण ते आत्ता इथे समोर इंग्लिश टॉयलेट आहे माझे, पण तिथे पाणीच नाही आहे. मग त्या इंग्लिश टॉयलेटचा काय उपयोग आहे?
पाणी जर नसेल तर पेशंट जाणार कसा आणि ते साफ करणार कसा आणि तो बसणार कसा? किती स्प्रेड होईल, तुम्हाला काय वाटतं? खूप स्प्रेड होणार आहे आणि हा स्प्रेडच कारणीभूत आहे. UTI खूप वाढतोय पेशंटचा. तिथून तर चालू होतं ना सगळं, बेसिक आहे आणि ह्या बेसमधूनच तुमची ऑर्गन्स डॅमेज होत असतात.
कुठेतरी प्रजनन क्षमता जी आपण म्हणतो त्याच्यावरती
प्रजनन क्षमता तर इथे खूप डॅमेज आहे. माझ्याकडे मेल इन्फर्टिलिटीपासून पेशंट आहेत. होत आहे.
एक डॉक्टर म्हणून काय सांगाल, कुठल्या गोष्टींचे बदल इथे घडायला हवे किंवा हे प्रामुख्याने प्रॉब्लेम आहे जे तुम्हाला सुद्धा वाटतात डॉक्टर म्हणून की हे चुकीचे आहेत आरोग्याच्या बाबतीत आणि ह्याच्यामध्ये बदल घडायला हवे?
कचरा पेटीकडे कोणीच लक्ष देत नाही. म्हणजे ज्या कसं आहे, खूप करणं गरजेचं आहे इथे.
टॉयलेटच्या बाबतीत जर म्हणाल तर
टॉयलेटच्या बाबतीत म्हटलं तर टॉयलेट काढतात, आपलं नाव देतात आणि निघून जातात. पुढे त्याची काळजी, तिथे पाणी आहे का, तिथे डेली साफ करणारी बाई आहे का, हे व्हायला हवं ना. तिथे पाण्याची जर आणि चांगलं पाणी मेन म्हणजे कसलंही पाणी ठेवून नाही चालणार ना तुम्हाला. त्याच्यामध्ये जर किडे वगैरे असतील आणि ते साठवलेलं साठवणीतलं पाणी असेल तर तो तुम्ही कसं वापरणार वॉशरूमला, त्याने किती स्प्रेड होणार आहे?
डेंग्यू मलेरिया आहे
ऑफकोर्स ह्या वर्षी नाही आहे तेवढा, पण दरवर्षी असतो.
हे सगळे.
लकीली चांगलं आहे की नाही आहे, कमी आहे, म्हणजे तेवढं प्रमाण नाही आहे जेवढं दरवर्षी असतं तेवढं. पण जे साठवणीतलं पाणी असतं टॉयलेटमध्ये, पण ते लिटरली घाण असतं, त्याचा काय उपयोग आहे? ह्या छोट्या गोष्टी आहेत आणि इझिली करण्यासारख्या आहेत. जर गव्हर्नमेंटने किंवा जे समाजसेवा करणारे लोक आहेत त्यांनी हे ठरवलं की डेली तिथे एक बाई ठेवा ना, काय फरक पडणार आहे? एका बाईला तिला तिचं रोजगार मिळेल, प्लस स्वच्छता राहील आणि पाण्याची मुबलक तुम्ही सोय केली आहे. धारावीमध्ये पाणी खूप आहे पण वाया जात आहे. धारावी ॲक्च्युअली एक प्राईम लोकेशन आहे, व्हरायटी ऑफ पीपल आहेत, तर लोकांनी पण जागरूक असलं पाहिजे. प्लस जे समाजसेवा करतायत त्यांनी स्वच्छता राखली आणि स्पेस जरा ठेवली, म्हणजे प्रत्येक जण जिथे जागा भेटेल तिथे काहीतरी बांधतो, ते सोडलं, जागेला थोडंसं महत्त्व दिलं की मोकळी हवा आणि झाडं लावणं खूप गरजेचं आहे प्रत्येक ठिकाणी. तर ते केलं तर हवा पण स्वच्छ राहील आणि थोडेसे चाळीचे जे रस्ते आहेत ना ते थोडे मोठे असायला पाहिजेत आणि रिडेव्हलपमेंट झालं तर वेल अँड गुड.
माझं नाव विकास रोकडे. मी धारावीमध्ये गेल्या 72 सालापासून राहतो आहे. आमचा सहपरिवार राहत होता इथे आणि आता जसं जसं थोडं थोडं अडथळा प्रॉब्लेम होत होते म्हणून आम्ही थोडं थोडं साईडला डिवाईड झालेलो आहे. सगळ्यात मोठे प्रॉब्लेम आमच्या घरामध्ये होते महिलांचे. महिलांचे प्रॉब्लेम असे होते की आम्ही सगळे सहकुटुंब एकत्र राहत होतो, त्यामुळे महिलाला जे त्रास आहे, जे तिला म्हणजे सुविधा भेटली पाहिजे ती काय भेटतच नाही, अद्यापपर्यंत भेटत नाही, सध्यासुद्धा भेटत नाही.
सुविधा म्हणजे कशी, काय सुविधा?
सुविधा म्हणजे महिलांच्या ज्या पण प्रश्न आहेत, जे पण प्रॉब्लेम आहेत, वॉशरूमचे आहेत, टॉयलेटचे आहेत.
वॉशरूम.
एक तर आमच्या घरामध्ये टॉयलेट नाही आहे. आमचं घर 10 बाय 12चं घर होतं. 10 बाय घरामध्ये आमचे दोन चुलते, आमचे दोन चुलती, परत त्यांच्या मुली, मुलं, आम्ही सगळं असं एकत्र राहत होतो.
अशी दुर्दशा आम्हाला इथे काढावं लागते. आणि अजून सध्यासुद्धा आम्हाला काही सुविधा नाही आहे. आता काही टॉयलेट बांधलेत, पण ते कुठे 200 फुटाच्या अंतरावरती आहेत, 300 फुटाच्या अंतरावर आहेत. परत ते महिलांचा तो त्रास तो खूप वेगळाच आहे, सगळं सहन करतात. आणि दुसरी गोष्ट, आमच्या धारावीमध्ये आणखीन फार मोठा एक प्रश्न आहे की धारावीमध्ये जे मुली आहेत, जे मुलं आहेत, म्हणजे बेटी व्यवहार असा होतच नाही आहे. का होत नाही की घरामध्ये कोणाच्या टॉयलेट नाही आहे, घर छोटे आहेत, त्यामुळे ते लोक ते पण एक्सेप्ट करत नाही. कारण काय, म्हणजे प्रत्येकाला टॉयलेटची सुविधाच नाही आहे, टॉयलेटच नाही आहेत. आणि टॉयलेट जे आहेत ते पण असुरक्षित आहेत, म्हणजे स्वच्छता नाही आहे, काय नाही आहे. तर मग ते तिथं जायचं पण म्हटलं की मग त्यांना घाण वाटते. मग ते घरामध्ये कसं आवरायचं ते ते लोक आपलं एवढ्या लोकांमध्ये त्यांना राहायचं आहे, ते पण सगळ्या गोष्टी त्यांना बघून ते सगळं करतात आपल्याला. पण एक मजबुरी, प्रेग्नन्सीमध्ये पण तोच प्रॉब्लेम आहे, ज्येष्ठ महिलांसुद्धा तोच प्रॉब्लेम आहे.
प्रेग्नन्सीमध्ये आणि ज्येष्ठ महिलांना आता त्याचा खरं तर बघायला गेलं तर गल्ल्या छोट्या आहेत.
गल्ल्या छोट्या आहेत, घरं छोटे आहेत, कुटुंब मोठे आहेत, मोठे फॅमिलीमध्ये राहतात, असे अनेक प्रश्न आहेत. आज आमचा धारावीचा विकास होतोय, आम्हाला खूप मनाला बरं वाटतंय की बाबा आज आम्हाला कुठेतरी एक चांगलं सुविधाचं घर मिळतंय आणि त्या घरामध्ये आम्ही लोक जाणार आहेत. लवकरात लवकर घर आम्हाला मिळावं. बदल हा 100% झालाच पाहिजे. नाही जरी झाला तर मग आम्हाला उद्या उपोषण बसावं लागेल, आंदोलन करावं लागेल, मोर्चा घ्यावा लागेल. आम्ही यांच्या नावाने करू, आम्ही सोडणार नाही. आमचा धारावीचा विकास हा झालाच पाहिजे. हे सगळं आमचं असं धारावीत चाललंय आणि धारावीचा विकास हा थांबणार नाही आहे. धारावीचा विकास हा धारावीकरांचा आहे. तर धारावीकरांनी आपला विकास करून घ्यायचा. आपली जी पण अडचण आहे, जे पण आपल्या परेशानी आहे, तकलीफ आहे, आपण जे झेलतोय ते उद्या आपल्याला चांगले सुखसुविधा आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांनी एकजूट होऊन या धारावी प्रकल्पाला आपल्याला सपोर्ट करायचा आहे आणि धारावीचा विकास करून घ्यायचा आहे.
बीएमसीच्या एका आरोग्य अधिकाऱ्याने नाव न छापण्याच्या अटीवर सांगितलं की स्वच्छतेचे हक्क हे महिलांचा मूलभूत अधिकार आहे, पण आम्ही त्यांना देऊ शकत नाही. शौच रोखणं हे अनेक समस्या निर्माण करू शकतं, पण दुर्दैवाने आम्ही त्यांची नोंदही घेत नाही. मासिक पाळीच्या काळात महिलांना स्वच्छ शौचालयाची आवश्यकता असते, पण सार्वजनिक शौचालयात ती सोय नाही. त्या पुढे म्हणतात की सार्वजनिक शौचालयांमध्ये अचानक तपासणी व्हायला हवी, जेणेकरून महिलांना मूलभूत सोयीसाठी झगडावं लागू नये. रात्री शौचालयासाठी एकटं बाहेर जाण्याचा धोका असल्याने महिला पाणी कमी पितात, त्यामुळे त्यांना क्रॉनिक कॉन्स्टिपेशन होतं आणि मग घरातच बादलीचा वापर शौचालयासारखा करतात. सार्वजनिक शौचालयांचा कालावधी हा 10 वर्षांचा असतो आणि धारावीतील शौचालय ही आधीच संपत्या टप्प्यावर आहेत.